गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर भुसावळ पालिका प्रशासनाने विविध सुविधा उपलब्ध केल्या आहे. सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीनी विसर्जन करताना अनुचित घटना घडू नये याकरिता तापी नदी पात्रात होणाऱ्या विसर्जनासाठी पालिका मुख्याधिकारी राजेंद्र फातले, अग्निशमन अधिकारी विवेक माकोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर पथक तापी पात्रावर सज्ज होते. भुसावळ पालिका प्रशासनाच्या अग्निशमन विभागातील सहा तर बाजारपेठ पोलिसातील तीन व स्थानिक पट्टीचे पोहणारे असे बारा जीवरक्षक सज्ज करण्यात आले होते. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
Bhusawal नगर परिषदेमार्फत तापी नदीच्या काठी गणपती विसर्जनासाठी घर घरगुती गणपती विसर्जन व सार्वजनिक मंडळांचे गणपती विसर्जनाची स्वतंत्रपणे सोय करण्यात आलेली आहे. यामध्ये गणपतीचे मूर्ती संकलन, त्याचबरोबर निर्माल्य संकलन आणि त्याचबरोबर एक गणपती एक वृक्ष या उपक्रमाअंतर्गत गणपती दिल्यानंतर आपण एक वृक्ष नागरिकांना देत आहोत, जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राखला जाईल व झाडांचे जतन व संवर्धन होईल करण्यात येईल. आपण नगरपरिषदेच्या मार्फत अग्निशमन दल, त्याचबरोबर आपत्कालीन व्यवस्था ही सक्रिय कार्यरत ठेवलेली आहे. त्यामध्ये लाईट व्यवस्था आहे, बोट व्यवस्था आहे, लाईफ जॅकेट आहे. त्याचबरोबर आपत्कालीनमध्ये एखादी दुर्घटना घडली तर त्या ठिकाणी आपलं सर्व अग्निशमन दल सुसज्ज आहे.
ही जी बोट आहे नगरपालिका भुसावळतर्फे आहे आणि त्यानंतर अग्निशमन विभागात आमच्या अंडरला येते आणि इथं आम्ही जो क्रू सध्या आहे सहा जणाचा पाच जणाचा आम्ही क्रू इथं अवेलेबल आहे आणि जे काही आपत्कालीन स्थिती असेल त्यासाठी आम्ही तत्पर आहे.